अचानक असा प्लॅन ठरला म्हणजे अचानक दोघं जणच चाललो फक्त, तिसरा व्यक्ती तो आहे. इथेच ट्रॅफिक लागायची होती, पनवेल अजून क्रॉस केला नाही, इथेच ट्रॅफिक लागलं. आम्ही पोहोचलेलो आहोत आणि तर Karnala Bird Sanctuary आपण एंट्री करत आहोत. तुम्हाला जायचं असेल तर.
पण बसले आणि मी व्हिडिओ काढतो.
मित्रांनो, रस्ता चालू होता, संपला.
रत्नागिरीला, रत्नागिरीचा आहे मी.
पक्षी आहेत पण ते तुला दिसणार नाही, बट तू त्यांचा पिल्लू माकडाचा. हाय, हॅलो, नमस्कार. परत एकदा स्वागत आहे तुमच्या लाडक्या ऋषी एक्सप्लोरर चॅनल मध्ये. तर आता तुम्ही पाहत असाल मी बाहेर आहे, बॅग पण आहे माझ्या खांद्यावर. तर आम्ही आता चाललो आहोत एका किल्ल्याकडे, पनवेलच्याच आजूबाजूच्या परिसरामध्ये आहे. पनवेलवरून स्टेशन पासून आणि बस स्टँड पासून अर्धा ते पाऊण तासाच्या अंतरावर आहे. आणि बाय the way आम्ही बाईकने चाललोय, तुम्हाला दाखवतो. हे बघा, माझा मित्र सोबत आहे, एक्सट्रीम सोबत. तर आम्ही बाईकने जाणार आहोत. आणि बाय the way दुपारचे झालेत मे बी 2 वाजले, कारण की सकाळी नाही, अचानक प्लॅन झाला. अचानक प्लॅन चांगले असतात. तर चला आपण जाऊया त्या किल्ल्याकडे. तुम्हाला तिकडे गेल्यावर सांगतो मी काय आहे ते. बाय. तर मित्रांनो, निघालोय. अँड तुम्हाला असं सांगायचं झालं तर लाईक फिरायला तर गेलो होतो आता मध्येच अष्टविनायकचं. त्यानंतर 3 आठवड्यानंतर आता चाललोय एका स्पॉटकडे. तिकडे गेल्यावर तुम्हाला समजेल. तर अचानक असा हा प्लॅन अचानक असा प्लॅन ठरला म्हणजे अचानक दोघं जणच चाललो फक्त, तिसरा व्यक्ती तो आहे जो आमच्या सोबत असतो आणि बाकीचे जे दोघे आहेत त्या पण असतात, बट मोस्टली कुठे ते ऍक्च्युली त्यांचं क्लासेस वगैरे असतात, त्याच्यामुळे ते नसतात. तर या चला. आणि बाईक ऍक्च्युली आम्ही आता बाईकवर होतो, त्याच्यामुळे जास्त शूट नाही करता येणार, कारण की थोडं रिस्की आहे. गाडी स्पोर्ट्स बाईक आहे, पाठीत धरायला काही नाही. मेन म्हणजे गाडी अशी घेतली की पाठी धरायला काय नाही. हा सर चला. इथेच ट्रॅफिक लागायची होती, पनवेल अजून क्रॉस केला नाही, इथेच ट्रॅफिक लागलं. बघितलं, हे असं होतं. म्हणजे निघायला झालं की काय ना काय प्रॉब्लेम्स येतात. ठीक आहे, आता चला बघूया.
जायचं असेल तर इथे पाटील स्नॅक्स म्हणून एक आहे. आम्ही तिथे जस्ट नाश्ता केला आणि आता तिथं आम्ही निघालोय. तुम्हाला यायचं असं मस्त आहे, तुम्ही या. हम मंजिल की तरफ बढ़ते हुए उस तिकडे चाललोय. तर चला, अर्ध्या रस्त्यावर पोहोचून आहेत, म्हणजे अर्ध्या रस्ता क्रॉस केला ऑब्विसली. तर तिकडे जायचंय, तर चला let's go. आम्ही पोहोचलेलो आहोत आणि ही पहा माकडं आणि हा आहे एंट्रन्स. तर आपण आता एंट्री करणार. तर चला, कर्नाला पक्षी अभयारण्य. बाय the इथे Karnala Bird Sanctuary मध्ये आलेलो आहोत. तर चला, सैर करवतो तुम्हाला तिथे. फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत. तुम्ही पाहिलं असेल एंट्रन्स. हा, तर गाडी पार्क वगैरे कर. ओके, तुम्हाला दाखवतो. सो हा एरिया आहे, तुम्ही इथे टू व्हीलर पार्क करू शकता. ठीक आहे, इथे इकडे टू व्हीलर पार्क केलेली आहे आणि फोर व्हीलरचा एरिया तो तिकडे आहे. ठीक आहे, अँड then हा एंट्रन्स आपण तिथून जाणार आहोत Karnala Bird Sanctuary मध्ये. तो किल्लासुद्धा आहे, बट त्याची हिस्ट्री आता तुम्हाला आतमध्ये जाऊन नंतरच सांगतो. बाय the way, आता तुम्हाला जायचं असेल ना तर ती एंट्री फीज वगैरे आहे. तुम्हाला एंट्री फीज वगैरे देऊनच आतमध्ये एंट्री अलाव आहे. तर बघूया, चला. तर Karnala Bird Sanctuary आपण एंट्री करत आहोत अँड आम्ही तिकीट वगैरे काढलेलं आहे. हे बघा, तुम्हाला दाखवतो, थांबा 2 मिनिट. हे तिकीट आहे. जसं तिकीट दाखवल्याप्रमाणे प्रत्येक पर पर्सनसाठी 60 रुपये आहे आणि 8 ते 5 ते 12 समथिंग 40 रुपये आहे आणि पार्किंगचे 50 रुपये. जर तुम्ही बाईक आणले असेल तर फोर व्हीलरसाठी 100, 120 आहे काय ते समथिंग. तर एंट्री झालेली आहे. हे बघा पूर्ण एरिया आणि हे पण दाखवतो. एवढे ह्या एरियामध्ये Karnala Fort आणि Karnala Bird Sanctuary का बोलतो? कारण की एवढे प्राणी आहेत, पक्षी आहेत ॲक्च्युली, एवढे खूप सारे पक्षी आहेत. आता याचे count I think maybe 120, नाही सॉरी, इथे दिलेलं 200च्या आसपास आहेत I think. 200च्या आसपास पक्षी आहेत फक्त, बाकी इतर प्राणी पण असतील. त्यामुळेच ह्या प्लेसला Karnala Bird Sanctuary असं नाव दिलेलं आहे. तर चला थोडं आपण एक्सप्लोअर करू Karnala Bird Sanctuary. Yes, शांत वातावरण ॲक्च्युली खूपच.
हा ओके, तुम्ही आला तर हा बघा, हा नकाशा आहे. या नकाशाच्या थ्रू तुम्ही कुठेही जाऊ शकता तुम्हाला जायचं असेल तर. आता आम्ही आलो होतो पनवेलकडून. हा बघा, हा पनवेलकडून मग त्या मधल्या एरियामध्ये इथे आलो होतो. इथे आलोय आणि हा पूर्ण तो प्लेस आहे, Karnala पक्षी अभयारण्याचा नकाशा. तर चला,
कपल बसले आणि मी व्हिडिओ काढतो.
हळूहळू आवाज जातो.
फ्लेमिंगो.
हा फ्लेमिंगो. वाईल्ड लाईफ, वन्य प्राण्यांना त्रास देऊ नका.
तुला कोण त्रास नाही देणार, नको टेन्शन.
आणि इथे तुम्हाला जर खायचं असेल तर खायला पण इथे जाऊ शकता. सुरू झालेला आहे. नॉर्मल रस्ता होता, नॉर्मल रस्त्यावरून कच्चा रस्ता जो डोंगर भागाकडे असतो.
जाऊ नका.
कुठे मित्रांनो, रस्ता चालू होता संपला, कारण की आम्ही ॲक्च्युली आलोय आता खूप लेट आलोय. तुम्हाला जसं सांगितलं पण 2 वाजता निघालोय, 3 वाजता आता पोहोचलोय. आणि आता जे विचारलं आम्ही तर बोललेत की तुम्हाला किल्ल्यावर जायचं असेल तर आधीच यायला पाहिजे होतं, कारण की जायला 2 तास लागतात आणि यायला 2 तास लागतात, आणि तिथे ऑब्व्हियसली थोडा वेळ थांबणार, अर्धा पाऊण तास, तर असे तुम्हाला 4-5.5 तास तिथेच लागणार. सो आज किल्ल्यावर तर नाही जमणार, बट थोडंफार फिरतोय, फिरायला जागा आहे, फिरण्यासारखं आहे, तर फिरून मग परत घरी. बघूया आता काय काय फिरण्यासारखं आहे, तुम्हाला दाखवतो पहिले, त्याच्यानंतर आपण बघूया. तुम्हाला रस्ता दाखव. हा ॲक्च्युली दुसऱ्या साईडला आहे, आपण ह्या साईडला आलोय. ह्या वरच्या भागावर त्या साईडला किल्ला आहे आणि इकडून जस्ट असं एक राऊंड आहे, तिथून कच्चा रस्ता आहे जस्ट फिरण्यासाठी. तर त्या रस्त्यावर चाललेलो आहोत. फन एन्जॉयमेंट नाही. हा इथून कसा जाईल, चल जा बघू दा,
सहज सहज जाईन भाई, सहज. भाई, गावात राहतो मी, रत्नागिरीला, रत्नागिरीचा आहे मी.
बघू तर.
आरामात आरामात.
मी फक्त थोडं पुश करतो, चालेल ना?
हा, खुश कर. कार्टून मध्ये नाही ना, देवळाच्या उड्या मारत जातात तसं.
अरे बेस्ट.
स्वतः स्वतःच बघ.
आजचा दिवस वाया नाही गेला, बट
पक्षी अभयारण्यामध्ये आले, पण आम्हाला पक्ष्यांचा आवाज आणि पक्षी काय दिसत
हा काय समजेना.
म्हणजे तुला तरी दिसतायत का?
हो.
पक्षी आहेत पण ते तुला दिसणार नाही, बट तू त्यांचा आवाज घेऊ शकतोस. आवाज ऐक तू फक्त बस. आपण बसूया, बसायला जागा भेटली ती बघा. बसूया थोडा वेळ आणि मग जाऊया. चलो.
रेडी? हा, अरे असं जाईल ना पुढं, तेव्हा पाय वर घ्यायचे. 1 2 3. हो माकड भाई, मजबूत आहे भाई.
डॉल्फिन भेटला, सॉरी पेंग्विन भेटला आपल्याला. Bye bye.
Dolphin.
Penguin होतं तर ठीक आहे.
स्वतः बोल.
तर मग सीन काय झाला माहिती आहे, मी सुशांतला बोललो होतो वरती बघ, वरती बघितलं, त्यात त्यांनी जेवढं व्हिडिओ स्टार्ट केली आणि असं असं असा आवाज आला, तो घाबरला आणि मी त्यात पाणी पित होतो. तर सीन असं झाला, त्याच्यामुळे आता असं झालं की पूर्ण उचकी लागली. तर पाणी मिळाल्यामुळं घाबरला तो आणि त्यात मी पूर्ण जो पाणी होतं तोंडामध्ये पूर्ण बाहेर, आणि त्याच्यामुळे आता असं ठसका बसलाय. ठसका बसल्यामुळं उचकी लागले जोरात, म्हणजे ती जात नाही. एक माझा असं सीन होतो की दचकलो किंवा पाणी असलं तोंडात की मग तसं सीन झाला की उचकी कंटिन्यू, आणि तो पण त्रास आहे. हा, हे असे आहेत की घाबरतात, केला आवाज तरी घाबरतात.
जिओला नेटवर्क नाही.
बोला काय बोलायचं,
काय नको बोलू.
काय नाही का एवढं कोण घाबरतं बरं?
एवढं कोण हसतं बरं?
हसतं. अरे घाबरणं ठीक आहे का, हसणं ठीक आहे.
हा, घाबरणं ठीक आहे, पण तू एवढ्या जोरात कशाला हसायचा मग त्यात?
अरे हसलं माझ्या तोंडात
एखादा व्यक्ती जर घाबरत असेल तर तू त्याच्यावर हसशील.
अरे पण माझ्या तोंडात पाणी होतं ना.
हा, मग तुझ्या तोंडात पाणी होतं, मग तू हसला का?
हा मग अरे हसलो म्हणजे तू घाबरलास.
ठीक आहे, मी घाबरलो, ती माझी नॅचरल रिॲक्शन होती.
मी पण माझी नॅचरल रिएक्शन, तू घाबरलास मी.
हा, मग तुझी पण नॅचरल रिॲक्शन होती ना, मग तू मला काय दोष देत?
हा मग तुझ्यामुळे तर झालंय.
हा, मग माझ्यामुळे झाला. नॅचरल रिॲक्शन होती हे आता तू बोलला.
हे वादविवाद संपणार नाहीयेत.
तू काय बोलला?
गप.
नॅचरल रिॲक्शन होती.
रस्त्यातून आता आलो होतो, त्या रस्त्याचं नाव आहे ताडंबा निसर्ग पायवाट. तिथून आपण आलो होतो.
आलोय.
आता फायनली मेन रस्त्याला आलेलो होते बघा.
हे मी पण फायनली बाहेर आलोय आता.
मेन रस्त्याला आलो, आता जायला निघालो, कारण की
बाहेर जातोय.
तर झालाच, कारण की जसं ते एक सिक्युरिटी होते बाबा, तर ते बोलले की वरती जाऊ नका, कारण की जायला 2 तास, यायला 2 तास, 4 तास असे आहेत. तर मग आम्ही एक तोच ताडंबा निसर्ग पायवाट तिथून एक पूर्ण गोल फेरा मारून आलो. आता बाहेर जायला निघालो. तर मी आता चला, दुसरं काही बघण्यासारखं नाही आहे, तर आपण बाहेरच्या दिशेने निघालो. चला बाय. माकडाची मस्ती. तो बघ कसला हे, तो बघ 3 हाताचा, 3 हाताचा, त्याचा एक हातच नाही बिचारा. फायनली आपण खाली पोचलेलो आहोत आणि हा तुम्ही बोर्ड बघू शकता. Thanks, धन्यवाद आणि पुढे भेटा. काय आता आम्ही फिरलोच नाही किल्ला, तर धन्यवाद. बाय कर्नाळा पक्षी अभयारण्य.